हॅलो गाईज, मी प्रियांका Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, ज्या महिला दिवसभर घरी असतात ना, त्या दिवसभर घरी गाऊन वापरतात आणि गाऊन वापरण्याला त्या जास्त पसंती देतात, कारण गाऊन हे इतकं कम्फर्टेबल असतं की त्याच्यामध्ये आपण कुठलंही काम इझिली करू शकतो, कम्फर्टेबली आपण वावरू शकतो, कसलाही आपल्याला आवरण्याचं ओझं नसतं, काहीही नसतं. त्याचप्रमाणे ऑफिसमध्ये वर्क करणाऱ्या महिलाही घरी आलं की पहिलं गाऊन वेअर करतात, कारण त्यामध्ये त्यांना खूप कम्फर्टेबल वाटतं. बघा, जेव्हा आपण कोणतेही कपडे घालतो ना आणि त्याच्यामध्ये आपण अगदी कम्फर्टेबल असू ना, तेव्हा आपल्याला कुठलंही काम करायलाही तेवढाच जास्त इंटरेस्ट येतो. त्यामुळे गाऊनला सर्वच पसंती देतात. पहिलं गाऊन हा फक्त नाईटला घातला जायचा, त्यामुळे गाऊनमध्ये जास्त व्हरायटी नसायच्या, जास्त अपडेट नव्हतं. पण आता गाऊन हा डेली वेअरसाठी म्हणजे दिवसभर घालण्यासाठी महिलांसाठी सर्वात ट्रेंडिंगमध्ये चाललेली गाऊनची फॅशन आहे. त्यामुळे गाऊनमध्ये युनिक डिझाईन, युनिक व्हरायटी आपल्याला पॅटर्न पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये खूप नवीन नवीन डिझाईनचे पॅटर्न गाऊनमध्ये आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाऊनचे ट्रेंडिंगमध्ये चाललेले जे पॅटर्न आहेत ते पाहणार आहोत. तर पहिला पॅटर्न आहे कॉटनचे गाऊन. कॉटनचे गाऊन हे अगदी कम्फर्टेबल असतात आणि वापरण्यासाठी सुद्धा ते खूप छान असतात. दुसरी गोष्ट, कॉटनची कुठलीही गोष्ट ही चांगलीच असते. कॉटन गाऊनमध्ये होजियर फॅब्रिकचे जे गाऊन आहेत ना, ते खूप सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. या गाऊनचं जे कापड असतं ते जाड असतं आणि रिच लुक देतं. याच्यामध्ये तुम्हाला थ्री फोर्थ स्लीव्ज, फुल स्लीव्जचे जे गाऊन आहेत ते सुद्धा मिळतात. तुम्हाला जर गाऊनमध्ये चांगल्या प्रकारे चांगल्या पॅटर्नमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर या गाऊनमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या गाऊनमध्ये तुम्हाला खूप कम्फर्टेबलही वाटेल आणि रिच लुक तुम्हाला मिळेल, तुम्ही खूप स्टायलिश दिसाल. सेकंड पॅटर्नमध्ये तुम्हाला अनारकली टाईप गाऊन मिळतात. हे गाऊन खूप भरीव असतात आणि याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या थ्री फोर्थमध्ये फुल स्लीव्जमध्ये तुम्हाला मिळतात. हे खूप छान तुमचा लुक अट्रॅक्टिव्ह करतात, युनिक करतात, स्टायलिश करतात. तुम्ही असे गाऊन सिरियलमध्ये पण पाहिलेले असतील. तर हे गाऊन तुम्ही डेली वेअरसाठी जर यूज केले ना तर खूप छान लुक तुम्हाला त्याचे मिळणार आहे. सुद्धा असे अनारकली टाईप गाऊन नक्की यूज करा. याच्यामध्ये तुम्हाला युनिक कलरही मिळतील, भरपूर कलर तुम्हाला मिळतील, भरपूर डिझाईन तुम्हाला मिळतील, भरपूर पॅटर्न मिळतील. तिसरा पॅटर्न म्हणजे रिऑनचे फॅन्सी स्लीव्ज असलेले गाऊन. हे गाऊनसुद्धा सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. हे गाऊन लाईट वेट आहेत आणि कम्फर्टेबली लुक देतात. या गाऊनला साईडला मोबाईल पॅकेटसुद्धा दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही असे गाऊनसुद्धा यूज करू शकता. स्मोकी अल्फाईन फॅब्रिकचे फ्लोरल प्रिंटचे जे गाऊन आहेत ते सध्या खूप डिमांडिंग चालू आहेत. या गाऊनला साईड पॉकेटही आहे आणि स्ट्रेट कुर्तीज आहे, म्हणजे एकदम अनारकली टाईप ड्रेस तुमचा वाटतो, गाऊन न वाटता एकदम स्टायलिशमध्ये तुमचे हे जे गाऊन आहेत ना ते तुम्ही गाऊन वेअर केलेत असं वाटतच नाही, एकदम असा अनारकली टाईप कुर्ती वेअर केल्यासारखं वाटतं. मी गाऊन वेअर केलं असं कोणालाही वाटणारही नाही. यामध्ये सुद्धा तुम्ही नेक असेल, त्याचप्रमाणे तुमचं स्लीव्ज असतील, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन सिलेक्ट करू शकता, जेणेकरून तुम्हाला सुद्धा काहीतरी नवीन यूज केल्यासारखं वाटेल आणि खूप छान असा तुमचा लुक दिसेल. कॉलर नेकचे गाऊन असतील किंवा लेस असलेले गाऊन असतील ना ते सुद्धा खूप छान दिसतात. गाऊनचा अजून एक प्रकार आहे तो म्हणजे कफ्तान गाऊन. कफ्तान गाऊनमध्ये खूप कम्फर्टेबल वाटतं आणि या गाऊनला महिलांनी खूप जास्त प्रमाणामध्ये पसंती दिलेली आहे. कफ्तान गाऊन हा लाईट वेट असतो, वापरायलाही खूप कम्फर्टेबल असतो. याच्यामध्ये तुम्हाला खूप कलर, खूप डिझाईन पाहायला मिळतात.